नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण नवीन आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दिल्ली कॅपिटल्सने इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये पहिला विजय मिळवला आहे. संघाने चालू हंगामातील तेराव्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सचा एकवीस धावांनी पराभव केला. विशाखापट्टणम येथे रविवारी झालेल्या दुसऱ्या सामन्यात दिल्लीने वीस षटकात एकशे एक्क्याण्णव धावा केल्या होत्या. एकशे ब्याण्णव धावांच्या लक्ष्यासमोर चेन्नईला वीस षटकात सहा गडी गमावून केवळ एकशे एकाहत्तरच धावा करता आल्या. दिल्ली कॅपिटल्स संघाने बलाढ्य चेन्नई सुपर किंग्सला नमवत I P L दोन हजार चोवीसमधील पहिल्या विजयाची नोंद केली आहे. चेन्नईचा दिल्ली संघाने वीस धावांनी पराभव केला आणि आपले खाते उघडले आहे. अखेरच्या षटकात धोनीने आपली वादळी फलंदाजी दाखवून दिली, पण संघाला तो विजय मिळवून देण्यात अपयशी ठरला. दिल्लीने दिलेल्या एकशे एक ब्याण्णव धावांचा पाठलाग करताना चेन्नईचा संघ एकशे एकाहत्तर धावाच करू शकला. खलील अहमद आणि मुकेश कुमारच्या शानदार गोलंदाजीने चेन्नई सुपर किंग्सच्या फलंदाजावर दबाव कायम ठेवला. चेन्नईला बारा चेंडूत सेहेचाळीस धावांची गरज असताना धोनी आणि जडेजा मैदानात होते, पण मुकेश कुमारने शानदार गोलंदाजी करत एकही बाउंड्री दिली नाही. गुरु शिष्याच्या या सामन्यात शिष्य ऋषभ पंतने बाजी मारलेले दिसून. दिल्ली कॅपिटल्स संघाने नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. प्रथम फलंदाजी करताना दिल्लीने वीस षटकात पाच गडी गमावून एकशे एक्क्याण्णव धावा केल्या होत्या. डेव्हिड वॉर्नर बावन्न, ऋषभ पंत एकावन्न यांनी अर्धशतकी झळकावली होती. प्रत्युत्तरात चेन्नई सुपर किंग्सला निर्धारित षटकात सहा गडी गमावून केवळ एकशे एकाहत्तर धावा करता आल्या होत्या. महेंद्रसिंग धोनीने आपली तडाखेबंद खेळी केली. माहीने सोळा चेंडूत तीन षटकार आणि चार चौकारासह सदोतीस धावा करत ते नाबाद राहिले. एकशे ब्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना चेन्नई सुपर किंग्सची सुरुवात खराब झाली होती. कर्णधार ऋतुराज गायकवाडने पहिल्याच षटकात आपली विकेट गमावली. त्याने दोन चेंडूचा सामना करत एक धाव काढली. खलील अहमदच्या चेंडूवर ऋषभ पंतने ऋतुराजला यष्टीमागे झेलबाद केले. चेन्नईला सात धावांवर दुसरा धक्का बसला. रचिन रवींद्रची शिकार करून खलील अहमदने सीएसकेला बॅकफूटवर ढकलले. रचिनने बारा चेंडूचा सामना करत दोन धावा. दोन मोठ्या विकेटनंतर रहाणे आणि मिचेलने संघाचा डाव सावरला. दोघांनी तिसऱ्या विकेटसाठी अडुसष्ट धावा केल्या. अक्षर पटेलने ही भागीदारी तोडली. धोकादायक ठरत असलेल्या मिचेलला त्याने झेलबाद केले. मिचेलने सव्वीस चेंडूत एक चौकार आणि दोन षटकारांसह चौतीस धावांची खेळी केली. अजिंक्य रहाणे आणि शिवम दुबे यांच्यात चौथ्या विकेटसाठी सत्तावीस धावांची भागीदारी झाली. मुकेश कुमारने चौदाव्या षटकात रहाणेला झेलबाद केले. रहाणेने तीस चेंडूत पाच चौकार आणि दोन षटकारांच्या आधारे पंचेचाळीस धावा केल्या. रहाणे बाद होताच फलंदाजीसाठी आलेला समीर रिझवी गोल्डन डकचा बळी ठरला. मुकेश कुमारने त्यालाही बाद एकाच षटकात दोन विकेट्स मिळवल्या. सतराव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर शिवम दुबे झेलबाद झाला. त्याने सतरा चेंडूत अठरा धावा केल्या. यानंतर महेंद्रसिंग धोनी फलंदाजीसाठी मैदानात आला. धोनीने तुफानी खेळी केली.
पण तो आपल्या संघाला विजयापर्यंत नेऊ शकला नाही. धोनी सोळा चेंडूत सदोतीस धावा करत नाबाद राहिला. या दरम्यान त्याने चार चौकार, तीन षटकार मारले. रवींद्र जडेजाने सतरा चेंडूत नाबाद एकवीस धावा केल्या. दिल्लीकडून मुकेश कुमारने तीन, खलील अहमदने दोन आणि अक्षर पटेलने एक विकेट मिळवली. दिल्ली कॅपिटल्सने पाच विकेट गमावून एकशे एक्याण्णव धावा केल्या होत्या. डेव्हिड वॉर्नरने सर्वाधिक बावन्न धावांची खेळी खेळली. त्याच्याशिवाय कर्णधार ऋषभ पंतने बत्तीस चेंडूत एकावन्न धावा केल्या. पृथ्वी शॉचे अर्धशतक हुकले असले तरी त्याने सत्तावीस चेंडूत पंचेचाळीस धावांची शानदार खेळी खेळली. मिचेल मार्शने बारा चेंडूत अठरा धावा केल्या होत्या. चेन्नईसाठी मथिशा पथिरानाने तीन विकेट मिळवले आणि एक शानदार झेल टिपला. त्याच्याशिवाय रवींद्र जडेजा, मुस्तफिजूर रहमानने प्रत्येकी एक विकेट मिळवली होती. खलीलने रचला पाया, मुकेशने चढविला कळस, दिल्लीचा चेन्नईवर वीस धावांनी विजय. दिल्ली कॅपिटल्सने चेन्नई सुपर किंग्सवर शानदार विजय मिळवला. या विजयासह दिल्लीने आयपीएल दोन हजार चोवीसमधील पहिला सामना जिंकलेला आहे. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचे चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.